न्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती बूट फेकण्याचा प्रयत्न करणारा वकील Rakesh Kishorनं आणखी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. Rakesh Kishorनं बूट फेकल्यानंतर सुद्धा सरन्यायाधीश गवईंनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल न करता त्याला माफ केलं होतं. पण यानंतरही Rakesh Kishor याचा मुजोरपणा कायमच आहे. परमात्म्यानं माझ्याकडून जे करवून घेतलं ते मी केलं, मला यात गोष्टीचं कुठलंच दुःख नाहीये, मी कुणाची माफी मागणार नाही, असं Rakesh Kishor म्हणालाय.
ऐसा नहीं है कि मैं नशे में था या मैंने कोई गोलियां खा रखी थी और मैं कुछ करके आया, ऐसा कुछ भी नहीं है। उन्होंने एक्शन किया, मेरा रिएक्शन था, ये जो भी था। तो आप इसके लिए जैसे लेना चाहें लीजिए, I am free to say this thing कि मैं फियरफुल नहीं हूँ किसी चीज़ के लिए, ना मुझे कोई इस बात का अफसोस है कि क्या हुआ क्या नहीं हुआ। पहले से सोच के इसलिए गया था क्योंकि सोलह सितंबर के बाद से मुझे नींद नहीं आ रही थी और कोई परमात्मा की शक्ति मुझे नींद से उठा उठा के कहती थी कि भाई ये क्या कर रहे हो, तुम सो रहे हो, देश जल रहा है, तुम सो रहे हो। तो इसलिए मुझे ये करना पड़ा।
तर एकंदरीतच आपण पाहिलं मुजोरपणा अजूनही कायमच आहे. मात्र या सगळ्या प्रकरणावरती सरन्यायाधीशांच्या आई कमलताई गवई यांनी काय म्हटलंय तेही पाहूयात.
देशाला सर्वसमावेशक अशी घटना म्हणजे संविधान प्रदान केलेले आहे. लोक म्हणजे व्यक्ती ह्यावर केंद्रबिंदू ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना देशाला सुपूर्द केलेली आहे. आपण जगा आणि इतरांनाही जगू द्या जगू द्या असं हे त्या घटनेचं केंद्रबिंदू आहे. परंतु कायदा हातात घेऊन अराजकता माजवण्याचा कोणालाही ह्या देशात अधिकार नाही. कृपया आपले प्रश्न आपण शांततेने आणि संवैधानिक मार्गाने सोडवून घ्यावे अशी मी सर्वांना विनंती करते. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. धन्यवाद.
काल जी घटना घडली आहे सुप्रीम कोर्टमध्ये, ती नुसतं संविधान नाही तर आपल्या
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.